नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, गणेशोत्सवाला आता अवघे काही दिवसच उरलेले आहेत. बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे, डेकोरेशनसाठी लागणारे जे पडदे आहेत तुम्ही मागे बघू शकता. आपण लालबागमध्ये आलो आहोत आणि एक शॉप आहे आपल्याला मिळालेला आहे आणि खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे पडदे डिझाईन्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम हँडल आहे त्याला देखील फॉलो करा. चला तर मग बघूया आपल्याला या दुकानामध्ये, या शॉपमध्ये कोणकोणत्या व्हरायटीमध्ये पॅटर्न्स पाहायला मिळतात ते. तर मित्रांनो, जर तुम्हाला श्री श्याम ड्रेसवाल्या शॉपमध्ये यायचं असेल तर तुम्ही गणेश गल्लीच्या इथे मस्त मालवण म्हणून शॉप आहे आणि समोर जर बघितलं तर तेजुका आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोरच इथे हा शॉप आहे श्री श्याम ड्रेसवाला म्हणून. इथेच आपल्याला आजचा हा ब्लॉग शूट करायचा आहे. बाजूला जर बघाल तर लॉटरीवाला आहे, तिथूनच तुम्हाला आत यायचं आहे आणि हे शॉप आहे. इथे तुम्हाला शॉपमध्ये बघा खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळत आहेत इथे. सर, सबसे पहले आपका स्वागत है अपने चैनल पे. आपका नाम क्या है?
शैलेश पटेल,
चलें, ओके. तो आपका शॉप का नाम क्या है?
श्री श्याम ड्रेस वाला,
ओके, तो अपना शॉप एग्जैक्ट लोकेटेड कहाँ पे है?
सौफी महल बिल्डिंग, बाबा आम्बेडकर रोड, lalbagh, मुंबई।
ओके, तो अपने यहाँ पे कितने रुपए से स्टार्टिंग है प्राइस कपड़े की?
हमारे 350 से स्टार्ट है, 300 350 से।
ओके, तो अपने को आज क्या क्या वैरायटी नया इस साल क्या है?
ये साल में एक तो ये नया वाला आया है, फर वाला पर्दे है, कमानी है पर्दे हैं और वर्क वाले पर्दे हैं।
ओके, अच्छा, इसका ये कितना मीटर है ये ऊपर का जो डिज़ाइन है?
मंदिर मंदिर खुला। ये 5 बाई 6 फुट, 6 फुट।
5 बाय 6 फुट. उसका क्या प्राइस है सिंगल का?
ये पड़ेगा 1050 रुपये में, दोनों मिला के पूरा सेट।
ओके, पूरा दोनों मिला के. ओके, और जब सिंगल लेना हो तो कितने में पड़ेगा वो जो पट्टी है वो?
ये पड़ेगा 350 रुपये में।
350 रुपये का.
हाँ,
ओके, मस्त पट्टी है बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. इसमें कितना कलर मिलेगा अपने को?
उसमें कम से कम मिलेगा 8-10 कलर।
8 ते 10 कलर मिळून जातील.
हाँ, वाइट में मिलेगा 4 से 5 कलर।
ओके, और इसमें व्हाइट में 4 से 5 कलर मिलेंगे.
हाँ,
ओके, तो आगे ये कौन सा कपड़ा है?
आगे ये है लाइक्रा वर्क टिकली वाले,
ओके, हे बघा,
ये 5 बाई 6 है।
5 बाय 6चा आहे हा वाला.
हाँ,
ओके, तो ये कितना मीटर का है?
ये पड़ेगा मीटर का बोलो तो ऐसा 5 फुट है, ऐसा 7 फुट है।
हाँ, ओके, असा 5 आहे आणि असा 6 आहे.
हाँ,
ओके
इसमें और एक ये कलर आता है और इसमें ये टिकली गोल्डन वाला लगता है
ओके, याच्यामध्ये अजून एक कलर आहे जो आपण पिंक आणि व्हाईट बघितला. हे बघा, हा कॉम्बिनेशन वेगळा आहे. वाह,
और ये ऊपर का आता है अलग मंदिर जैसा बना के हुआ है।
ओके, मतलब वो डिझाईन अलग था और ये डिझाईन अलग है.
और ये डिजाइन अलग है, ये डिजाइन अलग है, ये कलर वेगला, ये कलर वेगला, बरोबर है।
ओके, वेगळा आहे बघा, वेगवेगळे कलर. ये भी सेम मेजरमेंट का है?
हाँ, same same price, same measurement है।
okay ओके, प्राइस पण सेम आहे ना, आणि हा कलर कॉम्बिनेशन वेगळा आहे त्याच्यामध्ये.
हाँ, प्राइस पण सेम है, सेम है।
त्याचबरोबर हे जे मंडपला जे येतं पट्टी, मंडप पट्टी ती आहे.
हाँ,
ये कितने का है?
ये नया झालर
ही बघा, मस्त कलर आहे, कॉम्बिनेशन. कितना मीटर आहे हे?
ये मीटर जो भी पाहिजे एवढा भेटणार है.
ओके, जेवढं पाहिजे तेवढं मीटरमध्ये मिळेल. आणि किती रुपयापासून चालू आहे?
हाँ, ये पर अपना 15 रुपया से स्टार्ट है.
ओके, 15 रुपयापासून चालू आहे. आणि याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
हाँ, इसमें कम से कम 8-10 कलर.
8 ते 10 कलर मिळून जातील. हे बघा, मस्त आहे.
हाँ,
आणि तुम्ही असे जे वरती लावलेत ना, त्या पद्धतीने तुम्ही लावू शकतात.
ऐसे ऐसे ऊपर वाला फलिंग वाला झालर है.
ओके, ती पण आहे झालर ती बघा. ओके, ती कितीला आहे?
ये 20 रुपये फूट है, 25 रुपये फूट है.
ओके, 20 रुपये आणि 25 रुपयाला फूट आहेत. ऐसे कलर मिल जाएंगे ना?
हाँ, उसमें कलर, हाँ, वो 8-10 कलर मिला है.
ओके, त्याच्यात 8 ते 10 कलर मिळून जातील बघा.
मंदिर मिलना मंदिर.
हाँ, ये पीछे का मंडप है.
ओके, बघा, हा असा मंडप टाईप मंदिर आहे बघा. हे कितने साईज का है?
ये ऐसा ऊपर वाला 5-5 है और हाइट 7 फुट है,
हाँ, ओके, असा 5-5 फूट आहे आणि असा 7 फूट आहे.
7 फुट है.
ओके, इसका क्या प्राइस है?
ये पड़ेगा 1500 से स्टार्ट है, 2000 तक अलग.
ओके ओके, 1500 पासून चालू आहे.
हाँ, वेगळा वेगळा डिजाइन है.
ओके, एक डिझाईन दिखा सकते हो है अपने पास?
हाँ
ओके, हा मस्त आहे. म्हणजे रेडी टू म्हणजे यूज करू शकता तिथे तुम्ही. हे बघा, असं तुम्ही चारी साईडला बांधायला हुक असतं, बांधलं की हे बघा असं मध्ये झुंबर येतो अशा पद्धतीचा. आणि ही बॅकड्रॉप आहे अशी, मस्त वाटतं.
हाँ
आणि त्यामध्ये एक दुसरा पॅटर्न आहे, हे बघा तुम्हाला दाखवतोय बघा, डिझाईन बघा, हे असं येणार, मस्त वाटतंय.
हाँ
ऊपर लगाने के लिए हुक भी दिया है ना आप लोगों ने?
हाँ, हुक भी दिया है.
हे बघा, असं हुक असतो एक, पूर्ण सगळ्या साईडनी हुक देणार.
ये कम प्राइस में है, ये कम प्राइस में.
ओके, हे कितने काय?
ये 1250 रुपया.
ओके, 1250 रुपयाला हे मिळून जाईल. बघा, मी तुम्हाला दाखवतो, मागे अशी मंदिर टाईप असं केलेलं आहे आणि खूप छान वाटतंय.
हाँ,
ती डिझाईन वेगळी आहे, ती डिझाईन वेगळी आहे.
ये डिजाइन वेगळी है.
कितना डिझाईन मिलेगा इसमें एक्झॅक्ट?
इसमें कम से कम 15 15.
15 का डिझाईन मिळून जातील यामध्ये.
हाँ
आणि खूप भारी भारी कलर आहे. कलर ऑप्शन भी रहेगा उसमें अलग अलग.
हाँ, कलर ऑप्शन रहेगा, अलग अलग डिजाइन, वेगळी वेगळी डिजाइन.
ओके ओके, तर तिथे बघाल तर हां,
ये आपला हाइट 3 फुट है और ऐसा आड़ा 10 फुट है.
ओके,
प्राइस 350 रुपया.
350 रुपये.
हाँ, 8 से 10 कलर मिळणार, बरोबर है.
ओके, हे बघा असं आहे, 8 ते 10 कलर मिळेल. सेम आहे ना ऐसे जो लगा है वैसे?
हाँ, ये सेम है.
ये वैरायटी अलग है,
ओके, फक्त ही डिझाईन वेगळी आहे आणि ह्या साईडला पण एक आहे वेगळी.
हाँ,
हे बघा, हे कितीला आहे?
ये 550. ये वर्क वाला है.
550 रुपये. ओके, मीटर 550 फूट.
नहीं, फुटा
ओके, फूट 550.
बोलो पूरा 3 बाई 10 फुट है.
ओके, 3 बाय 10 फूट आहे.
हाँ,
ओके, हे बघा मस्त कलर आहे. और इसमें कलर रहेगा डिझाईन वगैरह?
उसमें कम से कम मिलेगा 5 से 6 कलर.
5 ते 6 कलर मिळून जातील. ओके, हे बघा.
हाँ,
इसमें पर्दे में मिलेगा, ये मल्टी कलर है.
ओके, हे बघा, हा मल्टी कलर मध्ये पडदा पण आहे.
ये हाँ, ये 7 बाई 7 है और इसका प्राइस रहता है 750 रुपया
हा, हे बघा. ओके,
और इसमें कलर मिलेगा 8 से 10 कलर, बरोबर है.
8 ते 10 कलर मिळतील. हे बघा, केवढा मोठा आहे बघा.
हाँ हाँ
म्हणजे तुम्ही डेकोरेशन मंडप म्हणजे गणेश उत्सवमध्ये सार्वजनिकसाठी जर असेल तर तुम्ही हे पण करू शकता.
हाँ, ये वेलवेट मध्ये पडदे है, ये वेलवेट मध्ये पडदे.
ते बघा, हे बघा वेल्वेटमध्ये आहे, जसं तो दाखवला त्याच पद्धतीमध्ये हा एक आहे.
हाँ हाँ, ये नया
हा बघा, वेगळी डिझाईन आहे. जिथे व्हाईटचं मध्ये होता तिथे दुसरा कलर कॉम्बिनेशन केलेला आहे आणि डिझाईन वेगळी आहे. हे कितीला आहे?
ये पड़ेगा 850 रुपया, रेडीमेड.
850 रुपयाला आहे, रेडीमेड आहे.
हाँ
सेम हाईट रहेगा उसका और इसका?
हाँ, सेम हाइट।
ओके, हाईट पण सेम असणार आहे. ओके, गले का पट्टा कितने का है?
10 रुपया, 10.
10 रुपया. ओके, मतलब हर सब अपने को जो प्रिंट चाहिए वो भी मिल सकता है देखिए.
हाँ, प्रिंट. हाँ, प्रिंट चाहिए वो मिलना है,
ओके, उसका कितना पड़ेगा प्रिंट लगा के?
वो 12 रुपया पड़ेगा.
12 रुपया एक.
और इसमें 8 रुपये वाला है, 9 रुपये वाला है और 10 वाला है, वेगला वेगला, बरोबर है.
हे बघा, असे वेगवेगळे आहेत. हां, ओके ओके.
ये मंडप का कापड़ है,
हां,
ये 50 रुपये मीटर.
50 रुपया मीटर. ओके, हां,
जास्ता लिया तो 45 रुपये मीटर.
ओके, 45 रुपये मीटर आहे.
हाँ,
ओके
ये डिजाइन वाला आएगा 180 रुपये मीटर.
ओके, इसमें कितना कलर रहेगा?
उसमें कम से कम 5 से 6 कलर.
5 ते 6 कलर मिळून जातील. आणि वेल्वेटमध्ये मस्त वाटतं.
हाँ, और प्लेन आएगा 150 रुपये plane.
150 रुपया प्लेन आएगा. Okay, Without design.
हाँ, विदाउट डिजाइन.
ओके, बघा डिझाईनवाला खूप छान बेटर वाटेल जर तुम्ही प्लेन घेतला.
हाँ
प्लेन में दिखा सकते हो उसमें? ओके, प्लेन मध्ये आपण बघूया. आणि खूप चांगली क्वालिटी आहे, हे बघा मस्त वाटतं. बघा हा जो प्लेन तुम्हाला तो तिकडे दाखवला डिझाईनवाला, त्यामध्ये हा असा प्लेन कलर येतो, व्हाईटमध्ये येतो.
हाँ, वाइट मध्ये
ओके, मस्त आहे. हे कितना मीटर है?
ये पड़ेगा 150 रुपये मीटर.
150 रुपया मीटर पडेगा. हे बघा मस्त क्वालिटी.
हाँ
वॉश भी कर सकते हैं ना घर में?
हाँ, फुल वॉशेबल.
ओके, वॉश पण करू शकतात.
हाँ,
आणि त्यानंतर या साईडला पण काही काही पॅटर्न आहे ते बघा, मस्त मस्त आहे.
क्वालिटी एक ही रहता है, वो तो भगवान के लिए कोई क्वालिटी नहीं देखता है, वो अच्छा ही बना के।
और ये पूरा वर्क है
ओके,
हाँ, फिर कोई झूठ
200. ये सब वर्क कम से कम 10-15 कलर है, बरोबर है, और 10-15 डिजाइन, बरोबर है.
हां, ओके, हां, ओके,
ये पड़ेगा 200 से स्टार्ट है,
हां,
रुपया लगा
250 तक.
ओके.
देख, लाइट जला है, बोनी करने
इसका वेगला वेगला रेट है.
200 रुपये से स्टार्टिंग आहे, 250 रुपये तक.
हाँ, 250 तक वेगला वेगला उसका रेट है,
ओके, बघा
जाएगा तो वही
बरोबर है.
मस्त मस्त पॅटर्न
भाव लेगा तेरे पास।
हाँ,
पहली बार
आहेत, डिझाईन वेगवेगळे
पैटर्न
बना के देखता तो हर साल मेरे को
आहेत, वेल्वेटमध्ये आहेत.
एकदम वेलवेट भारी मध्ये, बरोबर है.
ओके, ब्रोकेट पॅटर्न.
ये ब्रोकेट है, ब्रोकेट है.
ओके, हे बघा कपडा पण खूप छान आहे.
हाँ, 80 से 100 रुपये रेट है उसका.
ओके, हे धोती के लिए भी यूज होता है ना?
हाँ,
टुकड़ा यार, वो ऐसा डबल टिबल नहीं
ओके, हे बघा धोतीसाठी पण यूज करू शकतात.
फुल वॉशेबल, वॉशेबल, भगवान का आसन का जो भी लगाना है जैसे.
हे बघा वॉशेबल आहेत. ओके, और ये कितना मीटर है, कितना प्राइस है इसका?
भाई ये 80 से 100.
80 से 100.
होएगा तो दिखाना तो झंझा आएगी।
ओके, हे बघा, आणि तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या मिळतील, पॅटर्न आहेत वेगवेगळे, आणि तुम्ही घरी पण इझिली वॉश करू शकतात हे.
हाँ हाँ, वेगला वेगला डिजाइन.
ओके, आणि हे वेल्वेटचे?
हाँ, ये प्लेन वेलवेट से
ओके, हे कितना मीटर आहे?
ये 150 रुपये मीटर है.
150 रुपया मीटर.
और ज़्यादा क्वांटिटी लिया तो 120 रुपये रेट है.
ओके ओके, जास्त क्वांटिटीमध्ये घेतला तर 120ला तुम्हाला मिळून जाईल. आणि हे एवढे कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये, हे बघा.
हाँ
ओके, आणि हे आता ह्या साईडला प्लेनमध्ये आहेत सर्व. हे बघा, हे थोडे चमकी पॅटर्नमध्ये आहेत.
हाँ,
हे बघा, हे कितीला आहेत?
ये पड़ेगा 150, 150 रुपये मीटर है.
150 रुपया मीटर.
उसका 5 फुट का पन्ना आना है.
हां, ओके.
भारी मध्ये.
ओके, हे थोडा कपडा अलग आहे ना?
ये कपड़ा अलग है.
हे बघा.
इम्पोर्टेड इम्पोर्टेड बोलते हैं उनको.
म्हणजे जी लेस असते ना, त्यावरती जशी फिनिशिंग असते ना, त्या टाईपमध्ये आहे बघा.
हाँ हाँ,
मस्त वाटतंय. हे कहाँ पे यूज कर सकते हैं हम लोग एक्झॅक्ट?
ये गणपति के डेकोरेशन के लिए.
ओके, डेकोरेशन साठी वगैरे यूज करू शकतो.
हाँ
बघा, कपडाच भारी आहे बघा.
हाँ,
जी लेस असते ना, लेसला जी आता हे कशी फिनिशिंग येते लेसवरती हात जर फिरवला, त्या पद्धतीची फिनिशिंग आहे बघा. और ये प्लेन वाला?
ये प्लेन कापड़ है.
हाँ, ओके, हे कितने का है?
ये 40 रुपये मीटर है.
40 रुपये मीटर. ओके, बघा, यामध्ये एवढे कलर ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
हाँ,
आणि हे वेल्वेटमध्ये डिझाईन आहेत ना?
ये वेलवेट मध्ये डिजाइन है, बारकी बारकी डिजाइन है.
ओके, हे कितने का है?
ये 160 रुपये मीटर पड़ेगा.
ओके, 160 रुपयाला मीटर पडणार हे वालं.
हाँ
मस्त आहे. आणि एवढे कलर ऑप्शन्स आहेत त्यामध्ये आणि डिझाईन आहेत बघा.
हाँ,
ओके,
8 से 10 कलर है.
हे बघा, इथे पण आहेत कपडे. हे जे तुम्हाला दाखव, हे जे आहेत ना, हे प्ले कपडा, त्यामध्येच हा कपडा आहे इथे मागे.
हाँ हाँ,
हे बघा, दिसेल तर.
ये टिकली मध्ये.
इसमें जो चॉइस करके हम लोग ऐसा बना सकते हैं?
हाँ, बना सकते हैं ना.
वो कितना बना के कितना पड़ेगा एग्जैक्ट?
ये पड़ेगा जैसे साइज अपने 5 बाई 6.
हाँ, मतलब हम लोग साइज लेके आएंगे तभी मेजरमेंट बना के दे, तभी एग्जैक्ट कितना रुपया पड़ेगा?
हाँ, बना के मेजरमेंट के हिसाब से हम दे देते हैं, ठीक है. एडजस्ट पड़ते हैं, समझो ने 5 बाई 6 का बना दिया 450 रुपया पड़ेगा.
हाँ, 650 रुपये.
और इससे मोटा बना दिया थोड़ा अमाउंट बढ़ेगा, फिर मोटा बना दिया फिर अमाउंट बढ़ेगा.
हाँ हाँ, ओके, मतलब साईज पे डिपेंड रहेगा प्राइस.
हाँ, साइज के.
ओके, जशी तुमची साईज असेल घराची, म्हणजे जी एक्झॅक्ट साईज असेल त्यावरती तुम्हाला तसं बनवून देतात. आणि हे असे कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, हे प्लेनमध्ये आहेत सर्व.
हाँ हाँ,
इथे जे दाखवले त्याच पद्धतीचे आहेत. आणि ह्या साईडला असे सेम आहेत बिंदीमध्ये. ही मोठी बिंदी आहे आणि ही छोट्यामध्ये आहेत. इसका क्या प्राइस है? अलग रहेगा क्या?
उसका अलग रहेगा. ये 50 रुपये मीटर पड़ेगा.
ओके, 50 रुपयाला मीटर आहे.
और हाँ, ज़्यादा क्वांटिटी घेतला तो 40 रुपये मीटर पड़ेला.
हां, ओके, 50 रुपये मीटर आहे. जर जास्त क्वांटिटी घेतलात तर 40ला मिळून जाईल तुम्हाला.
हाँ, सगळं भगवान के झंडे, शिवाजी महाराज ला झंडे.
हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत. ओके, बघा, जर तुम्हाला झेंडे वगैरे पाहिजे असतील तर झेंडे पण आपल्याला इथे मिळून जाईल.
हाँ, राम जी, हाँ, राम भगवान के झंडे.
तरी एक्झॅक्ट क्या प्राइस है झेंडे के?
हाँ, ऐसे छोटे आते हैं, 20-30 साइज रहता है, 18 रुपया.
हाँ हाँ, ओके,
और ज़्यादा क्वांटिटी घेतला 16 रुपया.
16 रुपये.
एक मीटर, एक मीटरला 35-40 रुपये ऐसे रेट रहते.
ओके, हाँ, ओके, हाँ हाँ,
और इससे मोटा 60-70 रुपया रेट रहते हैं. हर साइज का वेगला वेगला रेट रहते.
ओके, म्हणजे लहान साईज पासून मोठ्या साईज पर्यंत यांच्याकडे अवेलेबल आहेत. और ये क्या है जो शॉल दिखाया वो है क्या?
हाँ हाँ, ये गले का पट्टा, ये अभी राधे राधे, ये राधे राधे है.
हे बघा, गळ्याचा पट्टा आहे. एक दिखा सकते हो खोल के?
ये अभी अपना महाराज का है, शिवाजी महाराज का, बरोबर.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील आहे.
हाँ,
जर तुम्हाला गणपतीचं जर बनवायचं असेल तर ते पण तुम्हाला बनवून देतील. मतलब ऑर्डर में कितना पीस रहेगा, देना चाहिए एग्जैक्ट?
कम से कम 50 से 100 पीस.
50 ते 100 पीस. ओके, 50 ते 100 पीस तुम्हाला द्यायचे आहेत ऑर्डरसाठी.
हाँ
मग तुम्हाला हवं तसं ते प्रिंट मारून देऊ शकता. ते बघा, गणपतीचं असेल किंवा दुसरा कोणता असेल, घरगुती गणपती बाप्पाचं असेल तर ते तुम्हाला तसं बनवून देतील.
हाँ हाँ, ये भी महाराज का है.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. हे बघा.
हाँ, हर गणपति का मिलेगा और राम भगवान का मिलेगा, जो भी है.
ओके, आणि जय श्रीराम आहे, प्रत्येकाचं सर्व मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, बाबासाहेब आंबेडकरांचं पण तुम्हाला अशामध्ये पॅटर्न मध्ये मिळून जाईल.
हाँ, बाबा साहेब आंबेडकर है. हाँ हाँ
हे बघा, और ऐसा रेडी वाला लिया तो कितने में पड़ेगा ये?
ये पड़ता है <clears throat> 9 रुपया, 8 रुपया, 10 रुपया.
सिंगल पीस. ओके, 9 रुपयाला तुम्हाला सिंगल पीस भेटेल, 9 किंवा 8 रुपयाला.
हाँ.
त्यानंतर अजून खूप सारे आहेत, गणपती बाप्पाचं पण आहे. हे बघा,
गणपति बाप्पा का.
वा, हे बघा. जर याच्यामध्ये दुसरा कोणती डिझाईन वगैरे हवी असेल तर मिळून जाईल, वेगवेगळे तुम्हाला मिळून जातील यामध्ये पण.
हाँ, डिजाइन वेगळा वेगळा आणणार है डिजाइन. हाँ,
हे बघा, हे पण आहे अशा पद्धतीचे पंचशीलमध्ये आहेत, असे तुम्हाला मिळतील.
पंचशील.
आणि खूप सारे व्हरायटी डिझाईन्स आहेत यामध्ये, पॅटर्न आहे.
हाँ,
ते बघा, बांधणीमध्ये पण आहेत, जय माता दी मध्ये आहे बघा.
जय माताजी. सगळं भेटणार.
सगळं म्हणजे पॉलिटिशियन पासून ते सगळं सगळं मिळून जाईल.
हाँ, माय लव इंडिया.
हे बघा, इंडिपेंडन्स डे साठी पण आहे बघा, इंडिया जय हिंद, मस्त आहे. आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमीमध्ये तुम्हाला मिळून जाईल इथे. हे बघा,
हाँ,
साईबाबांचं पण आहे, श्रद्धा सबुरी, ओम साईराम.
साई बाबा ना सब.
हे बघा, खूप सारे ऑप्शन. सबका प्राइस एक रहेगा ना? 8 से 9, ओके, एक ही रहेगा.
हाँ, उनका सबका प्रिंट का प्राइस एक ही रहता है.
आणि जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर 50 ते 100 पीसची ऑर्डर द्यायची आहे आणि तसं तुम्हाला जसं हवं तसं तुम्हाला प्रिंट करून देणार त्यामध्ये.
हाँ हाँ
ओके, आता गणपतीला जे लेस वगैरे यूज होतात साड्यांना वगैरे, हां, तर ती लेस आहे.
हाँ, लेस वगैरह, धोती वगैरह, जब फेटे बनाते हैं उसको बॉर्डर लगाना है तो भी ये यूज होता है.
हां, ओके, हे बघा, हे कितना का है?
ये पड़ेगा, रोल पड़ता है <clears throat> 200 रुपये का एक रोल आता है, 16 मीटर का.
200 रुपये का एक रोल, 16 मीटर. इसमें कितना कलर ऑप्शन है अपने पास?
हाँ, उसके कम से कम 8 से 10 कलर है.
8 से 10 कलर मिल जाएंगे. इसमें एक डिझाईन यहाँ से देखते बघा, इथून जर बघाल तर इथे तुम्हाला डिझाईन, पॅटर्न, कलर सगळे मिळून जातील.
हाँ, अलग अलग डिजाइन में, वेगळे वेगळे डिजाइन में. हाँ, ऑरेंज कलर, ये वेगळा डिजाइन है, ये वेगळा डिजाइन है, ये वेगळा डिजाइन है.
और जैसा समझो कि वीडियो के माध्यम से देख के कोई आया यहाँ पे, दूसरा कोई डिजाइन रहेगा तो मिल जाएगा.
भारी मध्ये. हाँ हाँ हाँ, मिल जाएगा. एक बड़ा 5 इंच का शॉर्ट का है, वो भी लेस है.
हे बघा, ओके, मोठा पॅटर्नमध्ये आहे, म्हणजे मोठ्या गणपतीसाठी वगैरे असेल धोती वर्क त्यासाठी.
हाँ,
हे बघा, हे कितने रुपये का आहे?
ये पड़ता है मीटर का 50 रुपये.
50 रुपयाला मीटर आहे. हे बघा, मस्त आहे बघा, कलरच खूप छान वाटतं.
हाँ हाँ, पूरा एकदम डिजाइन वाला है.
त्रिशूळ आहे, डमरू आहे आणि नाम पण आहे बघा. तिरुपती बालाजीचं जे नाम असतं त्या पद्धतीचं नाम आहे बघा, मस्त आहे.
हाँ, नाम. हाँ,
इसमें कितना कलर रहेगा?
उसमें कम से कम 8 से 10 कलर.
8 ते 10 कलर, प्रत्येकामध्ये तुम्हाला 8 ते 10 कलर मिळून जाते आणि खूप चांगली क्वालिटी देखील आहे.
हाँ हाँ, ये धोती ऊपर ना सब कापड़ पहनते वही.
त्याचबरोबर धोती उपरणं पण आहे. ओके, हे कितने का है मीटर?
250 रुपये का जोड़ी.
जोड़ी आता है. ओके, आणि मग इसमें कितना कलर रहेगा?
जोड़ी. उसमें कम से कम 8 से 10 कलर ही.
8 ते 10 कलर मिळून जातील. ओके, आणि हे असे गमछा आहेत, हे बघा, पालखीला वगैरे चालतात तसे ते तुम्ही यूज करू शकता किंवा गणपतीमध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
हाँ, ये गमछा गमछा. हाँ, गमछा प्लेन वाला. हाँ, ये ज्यादा क्वांटिटी घेतला 40 रुपया.
ते बघा, मस्त आहे. पूजेला वगैरे बसलात तर कॉटन में है?
हाँ.
हो, कॉटन मध्ये.
हाँ, कॉटन में दादा.
किती रुपयाला?
ये 40 रुपया, 50 रुपया, उसका अलग अलग रेट रहता है.
ओके, अलग अलग रेट है.
साइज छोटा मोटा रहता है.
हाँ, इसमें व्हाइट कलर भी मिलता है ना अपना?
हाँ, उसमें वाइट कलर भेट.
ओके, बघा, आणि डिझाईन वेगवेगळी येते, सिंगल बॉर्डर मध्ये येते, अशी डिझाईन मध्ये येते.
हाँ हाँ, एकदम ये जाड़ा वाला गमछा है,
हा, हे बघा, जाड्यामध्ये आहे.
जाड़ा वाला.
ह्याच्यामध्ये सेम डिझाईन मध्ये व्हाईट कलर येतो.
हाँ, सेम डिजाइन वेगळा और एकदम मोठा 2 मीटरला,
हे बघा, 2 मीटरचा आहे बघा.
फुल मोठा
हे बघा, कपडा पण छान आहे, जाड कपडा आहे आणि कॉटन मध्ये तुम्हाला मिळून जाईल.
जाड कापड.
आणि अशी बॉर्डर आहे बघा, रेड मरून कलर आहे आणि ग्रीन कलर मध्ये.
हाँ
हे कितने रुपये का?
हाँ, ये 90 रुपये में पडला.
ओके, 90 रुपयाला आहे हे आणि मस्त कपडा आहे.
हाँ, 90 रुपये.
जर तुम्ही ह्यामध्ये जर बघत असाल तर तुम्ही ह्या पॅटर्न मध्ये जावा, खरंच खूप छान वाटतो आणि जाड आहे कपडा, भारी वाटतो.
हाँ हाँ, एकदम फुल मोठा जाड का. हाँ, और शॉल है दादा.
शॉल पण आहे त्यांच्याकडे. जर गणेश उत्सवामध्ये आता कोणाचा सन्मान वगैरे करायचा असेल तर त्यासाठी पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकार पद्धतीचे शॉल आहेत, डिझाईनवाले पॅटर्नवाले देखील आहेत.
हाँ हाँ, वेगळा वेगळा. हाँ हाँ
हे बघा, व्हाईट असे प्लेन मध्ये डिझाईन थोडे आहेत.
हाँ हाँ, गोल्डन वाले है, एकदम मोठा, 50 रुपयाला.
हे बघा, गोल्डन आहे बघा, गोल्डन व्हाईट डिझाईन मध्ये आहेत. हे बघा, 50 रुपयाला.
हा, एकदम मोठा 1.5 मीटरला.
ओके, हे बघा, मस्त आहे. कलर पण खूप छान आहे. हे बघा, काय काय लोक असे डार्क भडक कलर देतात, त्यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन वगैरे पॅटर्न मध्ये दिलात तर खरंच खूप छान वाटणार.
हा, एकदम काल गोल्डन है. हाँ हाँ
आणि हे असे आहेत पॅटर्न. हे कितीला आहेत?
ये 150 रुपया खाली.
150 रुपयाला आहे बघा, मस्त आहे.
हाँ
आणि यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत आपल्याला. हे बघा, भारी भारी कलर पॅटर्न तुम्हाला इथे मिळून जाणार आहे.
हाँ,
आणि असा शॉल आहे बघा, हे बघा 2 मीटर मध्ये.
एकदम मोठा 2 मीटरला.
ही कितीला आहे?
ये अभी क्वांटिटी घेतले ना तो चल 95.
हा, 95. ओके, जर तुम्ही चांगली क्वांटिटी घेतलात तर 95ला मिळून जाईल.
हाँ,
सिंगल लेना है तो कितने में पडेगा?
सिंगल लेना है तो 110 रुपया, 105.
ओके, 110 105ला तुम्हाला मिळेल.
हाँ,
हे बघा, मोठ्यामध्ये आहे थोडा. जो आपण हा जी पॅटर्न बघितला त्याच्यामध्ये डिझाईन थोडा वेगळा आहे.
फुल अपने. हाँ, एकदम मोठा आणणार, मोठा.
हे बघा, तेवढा मोठा आहे बघा, आणि पॅटर्न वेगळा आहे, डिझाईन वेगळे आहे प्रत्येकाला.
हाँ हाँ, ये डिजाइन वेगळा आहे, दोन कलर आणणार.
हे बघा, बॅकला पण डिझाईन आहे. ओ वाव, मतलब हे थोडा धूप छाव कलर पॅटर्न में आहे, मस्त वाटतं.
हाँ,
हे कितने रुपये काय?
ये पड़ेगा दादा 180.
180ला. ओके, मस्त पॅटर्न आहे बघा,
हाँ हाँ
कलरच खूप छान वाटतं. तर तुम्हाला पूजेला वगैरे बसायचं असेल तर त्यासाठी पण धोती वगैरे मिळून जाईल. हे बघा, रेडीमेड धोती आहे.
हाँ, रेडीमेड है.
वाव, कलर पण खूप छान आहे, रेड कलर आहे. हे बघा, कितने काय आहे धोती?
ये पड़ता है 350 रुपये ला.
350 रुपये. ओके, हे बघा 350 मध्ये आहे आणि कपडा पण खूप जाड आहे बघा, गोल्डन पट्टा येतो मध्ये.
हाँ, एकदम धूपियन भारी वाला कापड़ है, इसमें गोल्डन पट्टा है ना.
हे बघा, ह्याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
वैसे के बाद 12 से 15 कलर.
12 ते 15 कलर मिळून जातील. मस्त कपडा आहे, जाड आहे थोडं.
हाँ, एकदम जाड कापड़ है, टोपियन है.
फ्रंटला पण डिझाईन बघा. बघा. ही बॅकला आहे ना?
हाँ, ये बैगला है, ये आगला.
ही बॅकला आहे आणि ही फ्रंटला आहे बघा. मस्त वाटतं. और इसमें जो कलर का जो गमछा आता है वो भी मिल जाएगा रेड कलर में?
हाँ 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 हाँ
ओके, कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हवं असेल तर ते पण मिळून जातील.
हाँ.
और हे काय आहे सर?
ये सेम कलर है धोतीला.
सेम कलर, धोतीमध्ये कलर ऑप्शन्स आहे ते बघा.
हाँ,
व्हाईटमध्ये आहे आणि थोडा जो मँगो पॅटर्नमध्ये आहे तो कलर त्यामध्ये आहे. गोल्डन कलरची पट्टी येते.
कुर्ता
ओके, कुर्ता भी मिळतो इथे बघा.
एकदम भारी मध्ये.
मस्त मस्त पॅटर्न आहे ते बघा. व्हाईटमध्ये जर हवं असेल विसर्जनाला घालतात लोक व्हाईट, तर व्हाईटमध्ये पण आहे.
हाँ, जोड़ी
कितीला आहे हा?
एकदम वाइट है, मोटा है. और जोड़ी पायजामा कुर्ता दोनों 350 रुपये ला
ओके, बघा कपडा पण खूप छान आहे बघा. 350ला जोडी मिळून जाईल.
जोडी.
हे बघा, जर तुम्ही दादर वगैरे त्या साईडला घेतला तर तुम्हाला फक्त कुर्त्याची प्राइस 350 रुपये आणि जर तुम्ही पॅन्ट वगैरे घेतलात कुर्त्याची तर ती वेगळी भेटणार, प्राइस वेगळी आहे.
हाँ हाँ, शर्ट वेगळे वेगळे और शर्ट.
150 रुपयाला तुम्हाला मिळून जाते फक्त पॅन्ट.
हाँ
ओके, तर हे तुम्हाला कॉम्बिनेशन दोन्ही कॉम्बो मिळून जाईल 350 रुपये.
हाँ, 350 रुपये में.
ओके, और कलर रहना चाहिए तो मिल जाएगा कलर?
हाँ, कलर मिलेगा ना,
कितने कलर रहेंगे अपने पास?
अपने पास रहेगा कम से कम 5 से 6 कलर रखते हैं.
5 ते 6 कलर तुम्हाला मिळून जातील. हे बघा, रेड कलर आहे, त्याचबरोबर ब्ल्यू कलर बघा.
हाँ,
वाव, हा एक कलर खूप छान वाटतो बघा, मस्त पॅटर्न आहे.
ब्लू कलर है.
पिंक कलर, येलो कलर, हे बघा. मतलब ये पूरा कॉम्बो सेट आता है क्या उसमें?
हाँ
ओके, म्हणजे तुम्हाला कॉम्बो सेट येणार आहे, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दुकानात जायची गरजच नाही, एकाच शॉपमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळून जाणार आहेत.
हाँ
म्हणजे गणपतीच्या सामानापासून शॉल, धोती, सदरा, त्याचबरोबर टोपी, सगळं तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळून जाणार आहे. आणि मस्त मस्त कलर ऑप्शन्स आहेत इथे. विसर्जनाला, आगमनाला देखील तुम्ही हे घालू शकता ते बघा. किंवा इवन पूजेला बसत असाल तर पूजेला जर तुम्ही ती धोती आहे, धोतीवरती तुम्ही कॉम्बिनेशन करून सदरा पण तुम्ही घालू शकता, खूप छान वाटेल. तर बघाल तर जय श्रीराममध्ये गमछा आहे.
हाँ,
हे बघा, हे प्युअर कॉटनमध्ये आहे. किती रुपयाला?
ये क्वांटिटी घेतला तो 40 रुपया, सिंगल पीस पाहिजे तो 50 रुपया है.
ओके ओके, क्वांटिटीमध्ये घेतलं तर 40 रुपये और सिंगल रहेगा तो 50.
हाँ, 50 रुपये.
ओके, हे बघा मस्त पॅटर्न आहे. इसमें और कौन सा डिझाईन रहेगा, मतलब नाम वगैरह?
उसमें डिजाइन एक ही रहता है, नाम छोटा मोटा रहता है.
ओके, नावाची जी साईज आहे जी बघतात ती छोटी मोठी असते.
हाँ हाँ, छोटी मोटी.
ओके, आणि मस्त आहे कपडा, आपण भारी आहेत.
हाँ,
म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, खूप छान आहे. आणि यामध्ये जर डिझाईन पाहिजे असेल तर तशी तुम्ही प्रिंट करून देतात का?
प्रिंट कर दो, वो ये रेडीमेड वस्तु आना.
रेडीमेड है. ओके, और समझो ना सर, वीडियो देख के कोई ऑर्डर आया आपको ऑनलाइन तो डिलीवरी वगैरह कर सकते हैं आप ऑनलाइन?
हाँ, कुरियर कर सकते हैं तो पोर्टर कर सकते हैं.
ओके, कुरिअर का कुछ चार्जेस वगैरह? ओके, जर कुरिअरचे तुम्हाला चार्जेस त्या पे करावे लागतील.
हाँ, पोर्टर कर सकते हैं.
ओके, हे बघा, हे असे पॅटर्न्स आहेत खूप सारे.
आणि बाकीचं तुम्ही काय बघाल तर हे असे ऑप्शन्स आहेत, म्हणजे माळा, लेस, त्याचबरोबर मंडपचं जे काम हे बघा, हे सर्व तुम्हाला गोष्टी या शॉपमध्ये, एकाच शॉपमध्ये तुम्हाला सर्व, म्हणजे धोतीपासून सदरा, लेंगा, कॉम्बो पूर्ण सेट, परत फेटा वर्क सगळं तुम्हाला इथे मिळून जाणार आणि खूप चांगले चांगले ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात. सर, आपका कोई कार्ड वगैरह है?
कार्ड.
तर आपण कार्ड पण घेऊया, तुम्हाला पण खूप भारी पडेल, म्हणजे इथे यायला कुठे जायची गरजच नाही, एका शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जाते आणि खूप छान छान पॅटर्न इथे अवेलेबल आहेत आपल्याला. बघा, हे यांचं कार्ड आहे, श्री श्याम ड्रेसवाला, आणि यांचा ॲड्रेस पण आहे इथे, फोन नंबर आहे. जर तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, ते तुम्हाला गाईड करतील आणि तुम्हाला हवे ते पॅटर्न तुमच्या घरपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करणार आहेत. So thank you so much sir, आपने अच्छी सपोर्ट किया हम लोग को और खूब अच्छा अच्छा डिज़ाइन है अपने शॉप में, खूब अच्छा लगा.
हाँ,
Thank you so much.
Welcome.
आपण व्हिडिओ शूट करत होतो आणि ताई आले आहेत. आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव शुभदा चित्रे.
ओके, तर तुम्ही काय खरेदी करायला आलाय तिथे?
मी आता माझ्या मुलासाठी पूजेसाठी धोती खरेदी करायला आली आहे आणि ही त्यांनी धोती दाखवली आहे, त्याची क्वालिटी फार छान दिसते आणि कलर पण छान आहे आणि मला हवे तसे अनेक वेगवेगळे कलर्स आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे ते हे शॉप एकदम उत्तम आहे, भरपूर व्हरायटी आहे इथे आणि क्वालिटी पण चांगली आहे, खूप सुंदर आहे इथे तुम्हाला.
हां, ओके, हां, ओके. आणि कसं वाटलं तुम्हाला शॉप वगैरे इथे? हां, ओके, म्हणजे तुम्ही बघू शकता खूप चांगले रिव्ह्यू पण तुम्हाला इथून मिळाले आहे.
हो.
आणि ते आता गणपतीसाठी जे पूजेसाठी जे धोतर लागतं ते घेत आहेत इथून आणि खूप चांगला रिव्ह्यू त्यांनी दिला.
हां.
तर thank you so much, चांगली माहिती दिलात तुम्ही, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आपण गणपतीसाठी लागणारे जे डेकोरेशनचे आयटम्स आहेत, पडदे वगैरे आहेत, ते एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि कमी किमतीत कुठे मिळणार आहेत त्याच्या ह्या ब्लॉगमध्ये बघितलं. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपलं इंस्टाग्राम हँडल आहे त्याला देखील फॉलो करा आणि नक्की शॉपला येऊन व्हिजिट करा. खूप चांगले चांगले तुम्हाला पडदे डेकोरेशनसाठी पाहायला मिळालेले आहेत. सो आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.